दरोडेखोर हा शब्द ऐकला की आपल्या समोर उभा राहतो एक धिप्पाड माणूस. त्याच्या ओठांवर असलेली लांबलचक मिशी, हातात दोन नळ्यांची बंदूक आणि कमरेवर पट्ट्यासारखी बांधलेली गोळ्यांची माळ आणि अंगात असलेले भुरटे कपडे. पण हे दरोडेखोर आपण सिनेमातून किंवा नाटकातून पाहिलेत आणि फार फार तर एखाद्या कादंबरीतून वाचलेत. अर्थात काही वर्षांअगोदर दरोडेखोर असेच राहायचे असं सांगितलं जातं. पण आपण ज्या कथा ऐकल्या त्या दरोडेखोरांनी कधीच आपल्या बायका पोरांचा वापर दरोडा टाकण्यासाठी म्हणा किंवा पैसा मिळवण्यासाठी केला नाही. पण आता उत्तर प्रदेशमधल्या bareilly जिल्ह्यातून एक वेगळंच प्रकरण पुढे येतंय. या प्रकरणात आपल्या बायकोला नटून थटून तयार केलं जायचं आणि तिच्या साधेपणाचा, सौंदर्याचा वापर करून पैशावाल्यांची बँकेतच शिकार केली जायची. आता हे नेमकं प्रकरण काय, हा सापळा कसा रचला जायचा आणि एकंदरीत हे प्रकरण पुढं कसं आलं ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. गेल्या एका वर्षात बरेलीतल्या एका बँकेबाहेर लूटमारीच्या अनेक घटना पुढे येत होत्या. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा शोध घ्यायला सुरुवात केली. अनेक प्रयत्न केल्यानंतर पोलिसांनी एका अनोख्या लुटारू टोळीचा पर्दाफाश केलाय. या टोळीतील आरोपी लूट करण्यासाठी आपल्या बायकांचाच वापर करत असल्याची धक्कादायक माहिती पुढे येते. बँकेतून पैसे काढून बाहेर येणारे सर्वसामान्य पेन्शनधारक आणि सरकारी कर्मचारी हे या टोळीच्या टार्गेटवर असायचे असं तपासात पुढे येत आहे. या टोळीचे सदस्य आपल्या बायकांना चांगले कपडे घालायला लावून आकर्षक मेकअप करायला लावायचे आणि त्यानंतर त्यांना आपल्याच रिक्षात बसवायचे आणि इथूनच खरा गेम सुरू व्हायचा. आदिल व शबा आणि असगर व नुरी हे दोन जोडपे यात महत्वाची भूमिका निभवायचे. यात सल्ला देण्याचं आणि बँकेबाहेर रेकी करून कुणाला कधी लुटायचं हे सांगण्याचं काम उस्मान अलीकडे असायचं. या टोळीची मुख्य सूत्रधार नुरी नावाची महिला होती. तिच्या साथीनं शबा ही सगळी लूट चालवायची. विशेष म्हणजे दरोडा यशस्वी करण्यासाठी या टोळीनं काही कोडवर्ड देखील ठरवले होते असं बोललं जात आहे. लक्षात ठेवलेल्या व्यक्तीकडं मोठी रक्कम आहे असं सांगण्यासाठी, लूट सुरू करण्यासाठी आणि लुटीसाठी योग्य वेळ असल्याचा इशारा देण्यासाठी या कोडवर्डचा वापर केला जायचा. आता जेव्हा लूट करायची तेव्हा टोळीतला एक माणूस बँकेत जाऊन कोण किती पैसे काढतंय यावर लक्ष ठेवायचा. इकडे बाहेर नवरा बायकोच्या दोन्ही जोड्या आपापल्या रिक्षातून बँकेच्या परिसरात येऊन थांबायचे. बँकेतलं काम झाल्यावर काही लोक बँकेबाहेर येऊन उभे राहायचे. त्यानंतर उस्मान अलीनं सिग्नल दिला की त्या व्यक्ती पुढे जाऊन रिक्षा थांबवली जायची. आतमध्ये प्रवासी म्हणून बसलेली बाई सुंदर आणि चांगल्या घरातली वाटत असल्यानं कोणालाच शंका येत नव्हती. त्यामुळे लोक बिनधास्त त्या रिक्षात जाऊन बसायचे. नंतर बँकेपासून काही अंतरावर गेल्यावर आरोपी रिक्षा खराब झाल्याचा बहाणा करून रिक्षा थांबवायचे आणि त्या गोंधळात हे लोक प्रवाशांना धमकावून त्यांच्याकडची सगळी रक्कम लुटून घ्यायचे.
या टोळीनं आतापर्यंत 8 वेगवेगळ्या घटनांमध्ये लूट केली असल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत 93,000पेक्षा जास्त रोख रक्कम आणि दागिने आणि त्याचबरोबर मौल्यवान वस्तू देखील जप्त केल्याची माहिती समोर येते. दरोडेखोर कधी कोणत्या वेशात येऊन तुम्हाला लुटतील याबद्दल काहीच सांगता येत नाही. त्यामुळे बँकेतून मोठी रक्कम काढल्यानंतर काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. शक्यतो जास्त रक्कम जवळ असल्यास एकट्यानं प्रवास करणं टाळलंच पाहिजे. ही घटना महाराष्ट्रातली नसली तरी असं महाराष्ट्रात कधीच होणार नाही असं सांगता सुद्धा येत नाही. लुटीच्या पद्धतीत लुटारू बदल करत असल्यामुळं सजग राहणं आणि वेळीच पोलिसांशी संपर्क साधणं अत्यंत आवश्यक आहे. अशीच कल्पनेच्या बाहेरची वाटणारी पद्धत वापरून लूट केल्याची एखादी घटना तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.